सध्या आपण जंगलाचे प्रमाण कमी करून मनुष्यवस्तीला राहण्यासाठी घरे, ब्रिज, बिल्डिंग, रस्ते बनवतोय. त्यामुळे अनेक जंगली जनावरे आपल्या वस्तीमध्ये घुसतात आणि मग एकच गोंधळ उडतो. तसे अनेक व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती आपल्याला पाहायला मिळतात. अशात अजून एका व्हिडिओची भर पडली. यावेळेस व्हिडिओमध्ये वाघ, बिबट्या किंवा कोणताही साधारण साप नसून चक्क किंग कोब्राने हजेरी लावल्याचं पाहायला मिळत आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. किंग कोब्रा म्हणजे सापांमधील सर्वात विषारी आणि जीवघेणा साप आहे. व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओमध्ये हा साप चक्क एका लहानशा घरातील छताला लावलेल्या पंख्यावर असल्याचं पाहू शकतो. वरचे छत हे लाकडाचा वापर करून बनवलंय. घराची उंचीही बेताची आहे, त्यामुळे पंखा अगदीच डोक्याच्या जवळपास येत असल्याचा अंदाज आपण लावू शकतो. इंस्टाग्रामवर फिरत असणाऱ्या या व्हिडिओमध्ये पंखा धीम्या गतीने फिरतोय, मात्र त्या पंख्याच्या एका पातीवर हा किंग कोब्रा आपल्या अंगाचं वेटोळ करून फणा काढून ते असं गोल गोल फिरत असल्याचं दिसतंय. हा साप खूप मोठा नसला तरी मध्यम आकाराचा आहे. तसेच पंखा फिरत असल्यानं हा साप कोणत्याही क्षणी खाली पडू शकतो असे व्हिडिओ पाहताना वाटतं. व्हिडिओ शूट करणारी व्यक्ती या कोब्रा सापाच्या अत्यंत जवळ जाऊन शूट करीत असल्यानं अनेकांनी व्हिडिओच्या खाली हे असं करणं किती धोकादायक आहे अशी काळजी व्यक्त केली. तर असे वन्यजीव नकळत आपल्या घरात शिरतात आणि आपल्याला ते कळतही नाही, हे किती भीतीदायक आहे असंही काही नेटकऱ्यांनी म्हटलंय.